श्री साई चरित ग्रंथातील अध्याय 4 नुसार श्री साईबाबांचा जन्म, त्यांचे माता-पिता, त्यांचा धर्म, जात आणि पंथ याबाबत कोणतीच माहिती अधिकृतपणे मिळू शकत नाही. परंतु इतर माहितीनुसार साईबाबांचे खरे नाव हे चांद मिया असून ते मुस्लिम होते. पण भक्तांसाठी श्री साईबाबा एका तरुणाच्या रूपात शिर्डीला निंबाखाली प्रकट झाले. श्री साईबाबा शिर्डीमध्ये एका पडीक मशिदीत राहत, जिला ते द्वारकामाई असे म्हणत होते. ते पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करत होते आणि डोक्यालाही पांढरे फडके बांधायचे. साई या शब्दाचा खरा अर्थ मालक होतो. साईबाबांसाठी हिंदू मुसलमानसह सर्व लोके समान होती. त्यांनी धर्मनिरपेक्षतेची शिकवण दिली. अल्ला मालिक व श्रद्धा सबुरी हे साईंचे बोल होते. 15 ऑक्टोबर 1918 रोजी दसऱ्याच्या दिवशी साईबाबांनी शिर्डीला महासमाधी घेतली. बाबांच्या कृपेने आजही भक्तांना अनुभव येतो. त्यामुळे बाबांप्रती भक्तांची निष्ठा व सबुरी निर्माण होते. बाबांच्या दरबारी आलेल्या भक्तांच्या सर्व व्यवहारिक अपेक्षा, मनोकामना बाबांपर्यंत निश्चित पोचतात व ते त्या पूर्ण करतात. कोणीही बाबांच्या दरबारातून रिकाम्या हाताने परत जात नाही, अशी सर्वसामान्य भक्तांची दृढ श्रद्धा आहे. पण आता वाराणसी येथे सनातन रक्षक दलाच्या कार्यकर्त्यांनी गणेश मंदिरातील साईबाबांचा फोटो आणि मूर्ती हटवण्यात आली आहे. यामुळे पुन्हा एकदा नवीन वादाला सुरुवात होणार अशी भीती आहे. हिंदू धर्माच्या शास्त्रानुसार साईबाबांची पूजाविधी नाही, त्यामुळे साईंची पूजा करू नये अशी मागणी सनातन रक्षक दलाची आहे. या घटनामुळे साई भक्तांच्या भावना दुखावल्या आहेत. साईबाबांची मूर्ती हटवण्यामागे सनातन रक्षक आणि केंद्रीय ब्राह्मण महासंघाचे कारण म्हणजे सनातन मंदिरात सनातन देवता असावी. धर्मग्रंथानुसार कोणत्याही देवळात मृत माणसाची पूजा करणे म्हणजे निषिद्ध आहे. धर्मशास्त्रात कुठेही साई पूजा आढळत नाही. हिंदू धर्मात केवळ सूर्य, विष्णू, शिव, शक्ती आणि गणपती या 5 मूर्तीच बसवता येतात. याआधीही साईबाबांच्या मूर्तीच्या पूजेवर आक्षेप घालण्यात आला आहे. ही अशी कारणे साईबाबांची मूर्ती हटवणारे सनातन रक्षक दल आणि केंद्रीय ब्राह्मण संघ महासभेत दिली आहेत. 2014 पासून साईबाबांच्या पूजेला विरोध सुरू झाला. त्यावेळी शंकराचार्य स्वरूपानंद सरस्वती यांनी हिंदूंनी साईबाबांना देव मानू नये आणि त्यांची पूजा करू नये असे आवाहन केले होते. त्यावेळी मोठा वाद उपस्थित झाला होता. त्यावेळी शंकराचार्य यांच्या उपस्थितीत धर्मसंसद भरवण्यात आली होती आणि त्यात देखील साईबाबांची पूजा करू नये असे ठरवण्यात आले होते. आणि आता या सर्व गोष्टीमुळे परत वाद होण्याची शक्यता आहे. धन्यवाद. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा आपले महाराष्ट्र डिजिटल.